ताई, काय सांगाल, उन्मेष पाटील जे आहेत ते मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. थोड्या वेळात हजारो कार्यकर्त्यांसह त्यांचा ठाकरे गटात प्रवेश होणार असल्याचं सांगितलं जात आहे. काय प्रतिक्रिया तुमची पहिली?
मी तर खरं म्हणजे प्रचारच्या निमित्ताने सगळ्या लोकांच्या भेटी घेते आहेत. मी तर काही न्यूज अशी बघितलेली आहे असं मला वाटत नाही. आणि ऐकण्यात असं आलं की ते सभागृहामध्ये स संजय राऊतची सभागृहात असते, त्याची स सदिच्छा भेट घ्यायला गेलो असं त्यांचं स्टेटमेंट आहे. आणि मला अजूनही विश्वास आहे की असं काही घडेल असं वाटत नाही. मी सांगते ना, मी प्रचारामध्ये आहे, मी न्यूज बघितलेली नाही आणि मला असं वाटतं की अजूनही माझा हा विश्वास आहे की अशा घडामोडी ज्या काही होत असतील तर त्या होतील असं मला काही अजून वाटत नाही. संघ पिच विचाराशी बांधिलकी असलेली मी विद्यार्थी दशेपासून संघर्षातनं आलेले होते. भारतीय जनता पार्टीचं वर्षानुवर्ष वेगवेगळ्या पदांवर काम करते आहे आणि मी आजही भारतीय जनता पार्टीत आहे आणि उद्याही राहणार आहे. माझं नेहमी एक वाक्य ठरलं आहे की मी भारतीय जनता पार्टीच्या झेंड्यातच जन्माला आले आणि मरताना मी त्या झेंड्यातच जाणार. त्यामुळे एकनिष्ठतेमुळेच मला असं वाटतं मी इथपर्यंत पोचलेले आहे. कोणी कसं आयुष्यामध्ये जीवन जगावं हा त्याचा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो. मी माझ्या तत्वाशी तडजोड आजपर्यंत कधी केलेली नाही आणि याच्यापुढे माझ्याकडनं कधी तत्वाशी तडजोड होणार नाही. मी कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टीत राहिली आणि पुढे तशीच राहणार. मी जशी एकनिष्ठ प पार्टीशी राहून काम करते आहे, त्यामुळे जळगावच्या लोकसभेच्या जनतेवरही माझा विश्वास आहे की एकनिष्ठ राहणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी सगळी जनता एकनिष्ठ राहणाऱ्या व्यक्तीबरोबर राहील.
इंटरव्ह्यूमध्ये बोललेले आहात की भाऊ हा बहिणीच्या पाठीशी राहणार अशी अपेक्षा व्यक्त केली.
हो, मला अजूनही विश्वास आहे की ते अजूनही माझ्या पाठीशी राहतील.
वाटतंय तुम्हाला?
वाटतंय मला अजून पण. असं अजिबात नाही आहे. माझाही बऱ्याचदा फोटो नसायचा, पण आम्ही ह्याच्यासाठी काढून अडून बसलेलो नव्हतो. फोटो असणं नसणं तर तुमचं काम कमी होत नसतं. तुमचं मूल्यमापन जी जनता करते ती कामावर करते. एखाद्या इव्हेंटला फोटो वापरला नाही म्हणून तुमचं मूल्यमापन होत नसतं, तर ते कामावर होत असतं, असं याच्यावर मला वाटतं विश्वास आहे. आणि उम उन्मेषांचा फोटो तुम्ही आजही बघा, प्रत्येक गोष्टीवर आमचा फोटो त्या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे असं काही म्हणण्याचं काही कारण असायला कारण नाही. उन्मेषांना फोन केलेले होते, त्यांचे फोन रिसीव्ह झालेले नव्हते. त्याच्यानंतर मी पण माहिती घेतली, कारण संध्याकाळी आमची सगळ्यांची मिळून एक बैठक होती, तेव्हाही मी फोन केला होता. त्यांचे पी ए अर्जुन दादा यांच्याशी माझं बोलणं झालं होतं. त्यावेळी म्हणे ते दादा बाहेर आहेत, मी निरोप देण्याची व्यवस्था करतो, हे त्यांचा माझा संवाद झालेला होता. त्यामुळे असं काही असण्याचं काही कारण नाही दादा.